हे एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, अर्धा वाटी शेंगदाणे, तसेच पाव वाटी आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे पावडर, दोन चमचे मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण जिरे आहे ते मंद गॅसवरती खरपूस भाजून घेणार आहोत. ते काढल्यावरती आपण हे शेंगदाणे घातलेले आहेत, तेही आपण मंद गॅसवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. थंड झाल्यावर आपण त्याची सालं काढून घेणार आहोत. नंतर आपण त्याच कढईमध्ये आपण खोबरंही आहे ते असं खमंग भाजून घेणार आहोत बारीक गॅसवरती. आता हे खोबरंही आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण सर्व थंड झाल्यावरती मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे आहेत साले काढलेली ती घालून घेतलेली आहे. तसेच भाजलेले खोबऱ्याचा किस आहे तो घातलेला आहे, जिरे घातलेले आहे. तसेच आपण त्यामध्ये लसूण पाकळ्या, मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे आता आपलं छानपैकी चटणी बारीक झालेली आहे. छान असा त्याला कलर आलेला आहे, पहा किती सुंदर दिसते आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते. ही आपली खोबऱ्याची आणि लसणाची चटणी तयार झालेली आहे.